सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या लग्नाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. असाच एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ एका लग्नातील आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की नवरी नवरदेवाला वरमाला घालत असते. तितक्यात तिच्यासमोर तिसरी व्यक्ती येते आणि पुढे जे काही होतं ते पाहून कुणीही अवाक होईल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. लग्न हे पवित्र बंधन असतं. लग्नानंतर दोन व्यक्ती एका नव्या आयुष्याची सुरुवात करतात. लग्न सोहळ्यात वरमाला प्रथेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच प्रथेदरम्यान एक अशी घटना घडली की जे पाहून कोणालाही धक्का बसेल. तुम्ही कधी असं पाहिलंय का की नवरीनं वरमाला नवरदेवाच्या गळ्यात नाही तर चुकून तिसऱ्या व्यक्तीच्या गळ्यात टाकली? हो, असं घडलंय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की नवरदेव आणि नवरी एकमेकांना वरमाला घालताना दिसतात. सुरुवातीला नवरदेव नवरीला वरमाला घालतो आणि त्यानंतर नवरी नवरदेवाला वरमाला घालायला पुढे येते. पण तितक्यात नवरदेवासमोर एक दुसरा तरुण येतो आणि नवरीच्या हातची वरमाला चुकून त्याच्या गळ्यात पडते. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना हसू आवरणार नाही तर काही लोक अवाक होतील. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, इथं वाईल्ड कार्ड एंट्री. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या. काही युजर्सनी हसण्याचे इमोजी शेअर केले आहेत. यापूर्वीही सोशल मीडियावर लग्नातील मजेदार घटनांचे व्हिडिओ व्हायरल झाले. काही महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ चर्चेत आला होता. वरमाला घालण्यासाठी नवरदेवानं नवरीच्या अंगावर उडी मारली होती आणि त्यामुळे नवरी धाडकन खाली पडली होती. हा व्हिडिओही त्यावेळी चांगलाच व्हायरल झाला होता.